ईव्हीएमच्या मुद्द्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. एकमेकांवर टीका टिप्पणी केली जाते, आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. रोहित पवारांचं हे वक्तव्य समोर आलंय. द्वेषाचं राजकारण करू नये असं रोहित पवार म्हणाले. विरोधक म्हणून लिखित स्वरूपात मुद्दे मांडणार असल्याचंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. विशेष अधिवेशन सुरू आहे, दुसरा दिवस आहे विशेष अधिवेशनाचा आणि यावेळी रोहित पवार बोलत होते.
कालच्या दिवशी एक प्रातिनिधिक निषेध केला असं आम्हाला समजतंय, पण आज लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. लोकांच्या हिताचे प्रश्न, महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न मांडण्यासाठी शपथ घेणं हे महत्त्वाचं आहे.
कोणता? कधी जॉईन झाला?
शपथ जर आज घेतली नाही तर हे जे सत्तेतले लोक आहे परत शपथ घ्यायला देतील नाही देतील हे आपल्याला सांगता येणार नाही. मग अधिवेशनामध्ये जाऊन लोकांच्या हिताचे प्रश्न आपल्याला मांडता येणार नसतील तर मग मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाही अडचणीत आल्यासारखं वाटेल. पुन्हा आज शपथविधी करावीच लागेल आणि केल्यानंतर महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्याची संधी जी आम्हाला देईल त्याचं सोनं करून लोकांचं प्रतिनिधित्व शंभर टक्के आम्ही सर्वजण करू.